सशक्त लोकशाहीमध्ये एवढा खर्च, ज्या पद्धतीने पैसे सापडतायत ते तुमच्याच चॅनलवर आम्ही बघतोय, हे एका सशक्त लोकशाही आणि पारदर्शक इलेक्शनसाठी प्रचंड घातक आहे. कारण ज्या दुबार मतदान ज्याच्याबद्दल आम्ही बोलत होतो, आज सत्तेतले लोकच ते बोलायला लागले. म्हणजे मला गंमत वाटते त्याची की भारतीय जनता पक्ष असेल, शिं-, एकनाथ शिंदे साहेबांची सेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, हे तिन्ही सत्तेमधले पक्ष आहेत. हे अनेक ठिकाणी एकामेकाच्या विरोधात लढतायत, तिथे एकामेकावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, एकामेकावर दुबार मतदार यादीचे आरोप करतायत आणि लिस्टमध्ये गडबड आहे असे आरोप करतायत, ज्या पद्धतीने विभाजन वॉर्ड्सचं झालंय त्याचे आरोप करतायत. त्यामुळे मला आश्चर्य वाटते जे विरोधी पक्ष कालपर्यंत बोलत होतं तेच आज सत्तेतले तिन्ही पक्ष बोलतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नक्की चाललंय काय, किंवा महाराष्ट्रामध्ये खरंच लोकशाही पद्धतीने इलेक्शन होत आहेत का, म्हणजे लोक काय बोलतायत किंवा ज्या पद्धतीने पैसे सापडले गेले ह्याच्याबद्दल महाराष्ट्राचं इलेक्शन कमिशन काय करतंय, किंवा बिनविरोध अभिमानाने भारतीय जनता पक्ष म्हणत होतं की आमचे शंभर लोक निवडून आले, अर्थातच काय हरकत नाही, शंभर काय दोनशे आले तरी जर जर ती घटना लोकशाही पद्धतीने झाली तर ती मला मान्य, पण जर दमदाटी करून जर आज इलेक्शन होत असतील तर हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि ह्याच्यासाठीच मी महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलेलं आहे की ह्या हे जे बिनविरोध हे नवीन पॅटर्न जो महाराष्ट्रात आलाय तो एका सशक्त लोकशाहीसाठी घातक आहे.